आणि आता एक महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद सुरू आहे एनसीबीची, आपण थेट जाऊयात.
यानी पब्लिक प्रोसिक्यूटर से एविडेंस एविडेंस को डिस्कस कर रहे हैं, ठोस और ठोक बजा के आगे बढ़ रहे हैं, और जो भी अगर इसमें जिम्मेदार पाया जाएगा तो उसको हम
अरे जवाब तो पूरा होने दो
सर, जया शाह जया शाह को बुलाएंगे क्या?
बुलाएंगे.
जया शाह was
No
Dipesh Sawant को क्या Approver बनाया गया है?
the one. Sir, Jaya Shah को
no
Dipesh Sawant,
समन करेंगे क्या?
no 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 speculation ऐसे जब जिस स्टेज पे जाएंगे.
Dipesh दीपेश सावंत को क्या अप्रूवर बनाया गया है? दीपेश सावंत को क्या अप्रूवर बनाया गया है?
नहीं, मैं मैं ये क्लैरिफाई करना चाहता हूँ आपको, एन एनसीबी जो केस दर्ज करती है ना, वो कंप्लेंट केस होता है, वो पुलिस की तरह एफ I R नहीं होती है. कंप्लेंट केस में हमारे पास छोटे ड्रग के मामलों में साठ दिन का टाइम होता है. बड़े केसेस जो नॉर्मली हम करते हैं, हमें छह महीने इन्वेस्टिगेशन के लिए मिलता है. जब हम चार्ज फाइल करते हैं तब कोर्ट कॉग्निजेंस लेती है. तो ये जो आप सवाल पूछ रहे हैं उस समय रेलिवेंट होगा, आज की तारीख में और इरेलीवेंट है ये.
सर, एक सवाल, एक अंतिम सवाल सर, कंगना रनौत ने कहा है,
अभी इसका कोई इतना विषय नहीं है.
मेरा एक सवाल है सर,
सर कंगना रनौत ने कहा है कि वो
आपका मैंने जवाब दिया.
जैन सर, जैन सर मेरे जैन सर एक सवाल है इसमें, श्रुति मोदी, जया साहा और रिया चक्रवर्ती, ये तीनों आपके रडार पे हैं और ये इनको जल्दी ही पूछताछ के लिए बुलाया जा सकता है।
जानती है कि कुछ लोग हैं। सर सर
मैं इस बारे में
नहीं, मैं मैं मैंने आपसे क्या कहा, जितना मैं कंफर्म कर सकता आज की इन्वेस्टिगेशन
रिया के बारे में बता दीजिए हिंदी।
कंगना कंगना रनौत जिसका नाम लेंगी
मैं हाँ मैंने आपको आपका क्या सवाल है पूछिए. आप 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 चार नाम लोगे मैं कोई जवाब नहीं दूंगा.
हाँ, हिंदी हिंदी में चलिए, रिया के बारे में हिंदी में बता दीजिए।
कंगना रनौत कंगना रनौत ने जो डिटेल साझा किए हैं उसको लेकर के आप जांच करेंगे क्या?
अरे एक मिनट, अरे एक मिनट, अरे रिया के बारे में पूछने दो
कंगना रनौत का इस इन्वेस्टिगेशन से अभी तक कोई प्रत्यक्ष संबंध नहीं है. अगर वो कोई चीज शेयर करती है तो हम देखेंगे क्या उसका रेलेवेंस है कि नहीं है.
सर, मेरा सवाल बता दीजिए सर, मेरा सवाल है रिया के बारे में आप थोड़ी सी अपडेट हिंदी में दे दीजिए ताकि लोग समझ सकें।
सर, हो गया, thank you.
मैं आपको आप, आपका सवाल पूछिए ना, आप अपडेट नहीं बोलो.
जी सर, मेरा सवाल यही है कि रिया के बारे में आगे किस तरह का कोर्स ऑफ एक्शन होने वाला है।
देखिए, हमने आज उसके भाई का कस्टडी रिमांड लिया, सैमुअल मिरांडा का लिया, दो लोगों का हमारे पास, ये चारों आदमी हमारे पास नौ तारीख तक है. हम रिमांड किस लिए लेते हैं? क्योंकि विभिन्न आरोपियों को हम आमने सामने बिठा के उनके रोल्स को क्लैरिफाई कर सकी, कौन कितना जिम्मेदार है, किसने क्या किया, किसने एक तरह से पूछताछ के लिए. तो जब पूछताछ की बात आती है तो जो भी लोग रेलेवेंट हैं उनको हम समन देके बुलाएंगे, जिसमें रिया भी शामिल है.
तो सर जो सबूत
रिया भी शामिल है,
अभी अभी तक सर अभी
जो जो
रिया भी शामिल है।
सर अब सर अभी अभी तक
जो सबूत रिया के शौविक के खिलाफ है वही रिया के भी खिलाफ है। उस चेन में पंद्रह बार की चैट में रिया सबसे ऊपर है जो शौविक से मंगा रही है सिगरेट।
मैं मैं क्षमा करें, लेकिन मैं आपसे सबूत डिस्कस नहीं कर सकता इससे.
सर सर अब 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 तक कितने लोगों को अब तक कितने लोगों को गिरफ्तार किया जा चुका है इस पूरे मामले में और कितने लोगों ने नहीं सर अप्रॉक्स।
उसके लिए मुझे गिनती करनी पड़ेगी. इस समय इस माहौल में गिनती करना मुश्किल है.
ठीक है sir, thank you.
त्यामुळे एक मोठी माहिती देण्याचा प्रयत्न, मात्र थेट उत्तर अनेक प्रश्नांना नाहीत. आणि एनसीबीच्या प्रमुखांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली की आम्हाला आणखीन महत्त्वपूर्ण पुरावे मिळाले आहेत असं एनसीबीच्या वतीनं सांगण्यात आलं, पण या पुराव्यांची चर्चा आम्ही करू करू शकत नाही असंही त्यांनी नमूद केलं. त्या त्यावेळेला जे जे आवश्यक असतील त्यांची चौकशी केली जाईल, त्यांना बोलवलं जाईल असंही ते म्हणाले. प्रफुल्ल साळुंके आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल,
मिलिंद, आपण जर पाहिलं तर आज या मिरिंडा आणि त्याचबरोबर शौविक या दोघांनाही न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं आणि त्या दोघांना चार दिवसांची कस्टडी जी आहे ती एनसीबीची दिले देण्यात आलेली आहे. या चार दिवसामध्ये एनसीबीला अनेक प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी विचारायचे आहेत. समोर बसून त्यांची चौकशी देखील करायची आहे की कशा पद्धतीनं या दोघांबरोबर इतरांचे संबंध आहेत का, त्यांना आणखी कोणी ड्रग्ज सप्लाय करण्यासाठी मागणी केली होती का, यांनी कोणाला पुरवठा केला आहे का, हे कोणाकडून आणखी ड्रग्ज आणतात, या संदर्भातले अनेक गोष्टी ज्या आहेत त्या एनसीबीला या ठिकाणी तपासायच्या आहेत आणि त्यामुळेच त्याची चार दिवस या ठिकाणी कस्टडी घेतलेली आहे. त्यापुढे अधिकाऱ्यांनी हे देखील सांगितलं आहे की कंगना राणावतच्या संदर्भात जर काही मुद्दे तिने समोर आणले तर तिला देखील चौकशीला बोलवलं जाईल, पण या ठिकाणी अजूनही तिच्याकडून कुठलीही माहिती जी आहे ती आम्हाला देण्यात आलेली नाही, त्यामुळे तिची माहिती घेण्याचा प्रश्न येत नाही असं देखील या ठिकाणी अधिकाऱ्यांनी म्हटलंय. आणि रिया चक्रवर्तीच्या संदर्भात जर आता या दोघांकडनं काही पुरावे मिळाले तर तिला देखील या ठिकाणी चौकशीला बोलवलं जाऊ शकतं. मिलिंद,
प्रफुल्ल, थोडक्यात एन सी बी आपले पत्ते उघडायला तयार नाहीये. त्यांनी जे मीडिया स्पेक्युलेशन्स आहेत किंवा कोण कोण आरोपी असू शकतात आणखीन, त्यांच्याकडनं काय काय माहिती मिळाली हेही सांगण्यास नकार दिला, पण एवढं मात्र निश्चित सांगितलं की आमच्याकडे बरीच माहिती मिळाली. याचा अर्थ नेमका काय?
नक्कीच आपण जर मिलिंद पाहिलं गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी ज्या बातम्या समोर येतात त्यामध्ये शौविक आणि इतर लोकांचे व्हॉट्सअप डिटेल जे आहेत ते समोर येताना दिसतात की शौमिकचं इतर अनेक फिल्म स्टार असतील किंवा रिया चक्रवर्ती असेल यांच्यासोबत काय काय बोलणं झालं ते देखील समोर आलेलं आहे. आणि त्याचबरोबर मिरिंडा जो आहे त्याचं देखील व्हॉट्सअप कॉलिंग असेल किंवा व्हॉट्सअप जे चॅट आहे ते देखील समोर येताना दिसत आहे. त्या या पुराव्याच्या आधारे त्या ठिकाणी ड्रग्ज सप्लाय केल्याचं किंवा त्याचा जो पैसा आहे तो मिळाल्याचं अनेक ठिकाणी उल्लेख असल्याचं देखील बोललं जात आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच या ठिकाणी तपास करायचा एनसीबीला आहे की शौविक आणि त्याचबरोबर मिरिंडा या दोघांचं कुठे कोणाबरोबर आणखी काही ड्रग्ज डिलिंग झालेलं आहे का किंवा त्याच्याकडून पैसे मिळालेले का, या सगळ्यांची चौकशी देखील या चार दिवसात होईल.
प्रफुल्ल, या एन सी बीच्या अधिकाऱ्यांनी बोलताना असं म्हटलं की आम्ही काय एफ आय आर दाखल केलेलं नाही, आम्ही तक्रार दाखल केली आहे, त्या तक्रारीच्या आधारावर आम्हाला कस्टडी देण्यात आली आणि त्या कस्टडीत आम्ही चौकशी करू. म्हणजे आणि त्यांच्या बोलण्यात याचाही उल्लेख आला की तीन महिन्यांपासून पेक्षाही जास्त कालावधी असू आम्हाला मिळतो या सगळ्या चौकशी करता आणि एफ आय आर दाखल करायला. म्हणजेच शौविकला आणि सॅम्युअल मिरांडाला आता फार दीर्घकाळ जेलमध्ये राहावं लागेल किंवा पोलीस कस्टडीत राहावं लागेल तुर्तास.
नक्कीच ज्या पद्धतीनं त्यांनी हा संदेश दिलेला आहे की आम्ही त्याच्यावर एफ आय आर दाखल केलेला नाही, हे तक्रारीवरनं ही कस्टडी जी आहे ती आम्हाला मिळालेली आहे. चार दिवसामध्ये जर समजा या प्रकरणामध्ये कुठली माहिती समोर येते आहे ते आधी एनसीबी या ठिकाणी बघेल आणि जर समजा हे धागेदोरे आणखी कुठे पुढे जात असतील तर नक्कीच या दोघांची जी कस्टडी आहे ती वाढू शकते आणि तो दो दोघं जण जे आहेत ते एनसीबीच्या ताब्यात आणखी बराच वेळ राहू शकतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की त्यांचे जे चॅट्स आहेत किंवा त्यांचं जे बोलणं आहे ते इतरांबरोबर कोणाबरोबर झालं आहे का, त्याचे पुरावे काय काय या चार दिवसात समोर येतात, त्यानंतर हा सर्व विषय समोर येऊ शकतो.
बर बर
मिलिंद.
प्रफुल्ल, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. वेळोवेळी तुझ्याकडनं ताजी माहिती घेत राहू. पण महत्त्वपूर्ण कलमं या सगळ्यात लावलेली आहेत आणि या कलमांच्यामुळे आता शौविक चक्रवर्ती किंवा सॅम्युअल मिरांडा यांच्यासमोरच्या अडचणी या निश्चितपणे वाढलेत आणि कदाचित जर का त्यांच्याकडनं अधिक माहिती हाती मिळाली तर रिया चक्रवर्तीला सुद्धा एन सी बी पुन्हा एकदा चौकशीसाठी बोलावू शकतं. या बातमीवर आपली नजर असणार आहे. या संदर्भातल्या सर्व प्रकारच्या ताज्या अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. छोटासा ब्रेक घेऊयात.